पहाटेची वेळ होती. थंडी मी म्हणत होती. नॉर्वेतल्या एका समुद्र किनाऱ्यावर सिमेंटच्या चौथऱ्यावर तिघजण उभे होते. लाटा चौथऱ्याला धडका देत होत्या. काठावर आपटून फुटल्या की पुरुषभर उंचीचा फवारा उडायचा. आसमंताला चिंब भिजवून टाकायचा. बर्फाळ वारा कानशिलावर भणाणत होता. कपड्यात घुसून अंगाला झोंबत होता. समुद्राच्या खाऱ्या पाण्याच्या तुषारांनी तिघांचेही डोळे चुरचुरत होते. रेनकोटची कॉलर वाऱ्यावर फडफडत होती. टोपीचे बंद मध्येच ताडकन गालावर आपटायचे. चापकाचा फटकारा बसावा तसे. पण थंडी वाऱ्याला भीक न घालता तिघही कोणाची तरी वाट बघत उभे होते. त्यांच्यासमोर टीव्ही सारखं दिसणारं यंत्र होतं. त्यातून निघालेली केबल समुद्रात गेली होती आणि शेजारच्या टोपलीत मोठे मोठे मासे ठेवले होते. बराच वेळ गेला. शेवटी कंटाळून त्या तिघातला उंच तरुण म्हणाला,
सर, मला नाही वाटत आता येतील ते. नेहमीची वेळ टळून गेलीये. रोज पहाटे पाच साडेपाचला येतात ते. आता साडेसहा वाजून गेलेत.
अरे, किती उतावळा आहेस तू राव. हा, समुद्रातल्या माशांवर संशोधन करायचं म्हणजे असा उतावीळपणा कामाचा नाही रे. अरे त्यासाठी खूप पेशन्स लागतो. एका अर्थानं फिशिंगच म्हणायचं हे. तासन तास गळ टाकून बसायची तयारी हवी.
तसं नाही सर, वाट बघायची तयारी आपली, पण खूप उशीर झाला म्हणून म्हटलं. तुला काय वाटतं अनुराधा, आता येतील ते? तेही इतक्या उशिरा?
डॉक्टरांच्या चेहऱ्यावर बुद्धिमत्तेचं तेज होतं तरी डोळ्यातला अहंकार लपत नव्हता. डॉक्टरांच्या उद्गाराने रावचा चेहरा पडला. अनुराधा काही बोलली नाही. तिने फक्त समोरच्या यंत्राच्या पडद्याकडे बोट दाखवलं. अगदी वर कोपऱ्यात दोन ठिपके दिसायला लागले होते. ते जसजसे जवळ यायला लागले तसा तसा त्या ठिपक्यांचा आकार मोठा व्हायला लागला. अनुराधाने समोरची काही बटणं दाबली. त्यांच्या बाह्य रेषा स्पष्ट व्हायला लागल्या. समुद्रातून येणारी ती जोडी डॉल्फिनची आहे हे दिसायला लागलं.
हे तर लंगडा आणि छोटी दिसतायत.
काय काय म्हणालीस?
नाही, काही नाही.
हो सर, हिने ना सगळ्या डॉल्फिन्सना नावं ठेवली आहेत.
नावं ठेवलेत डॉल्फिन्सना नाव?
हो सर, लहानू, लंगडा, छोटी, गब्दुल अशी नावं.
काय? लंगडा? लंगडा डॉल्फिन? अरे वेड लागलाय का?
त्याचं काय आहे सर, म्हणजे तो डॉल्फिन आहे ना, जरा तिरका तिरका पोहतो, एका पायाने अधू असलेला माणूस चालतो ना तसा, म्हणून मी त्याचं नाव लंगडा ठेवलंय.
मिसेस देवळालीकर, हा काय पोरकटपणा चालवलाय? डॉल्फिन्सना नाव? अरे आपण त्याचं वर्गीकरण करून त्यांना क्रमांक दिलेत ना, क्रमांकानेच त्यांचा उल्लेख करायचा.
पण सर, रिपोर्ट लिहिताना मी क्रमांकानेच उल्लेख करते, नावाने नाही.
नेहमीच तसा उल्लेख करायला हवा. इथं आपण आलोय ते त्यांचा अभ्यास करायला. ते काय पाळीव प्राणी आहेत का? त्यांचे लाड करताय. छोटी काय, गब्दुल काय, वेड्यासारखं काहीतरी.
तेच मी पण तिला तेच म्हटलं होतं सर.
हे हे डॉल्फिन्स आपल्या प्रयोगाची उपकरणं आहेत, निर्जीव.
पण सर, डॉल्फिन्स निर्जीव नाहीयेत.
त्यांना तसंच समजायला पाहिजे. फार फार तर त्यांना गिनी पिग्स म्हणता येईल.
हो नक्कीच सर.
नाही सर, डॉल्फिन्स गिनीपिग्स नाहीत. तेही बुद्धिमान आहेत. डॉल्फिन्सची स्वतःची भाषा आहे, तेही आपापसात बोलू शकतात.
डॉल्फिन्सच्या बुद्धिमत्तेबद्दल तुम्ही मला सांगताय? मला?
अगं अनुराधा, डॉक्टर भार्गव डॉल्फिनवरचे आंतरराष्ट्रीय तज्ञ हे विसरलीस का?
सॉरी सर, मला तुमचा अपमान नव्हता करायचा, पण मला एवढंच म्हणायचं होतं की डॉल्फिन्स गिनीपिग्स नाहीत, ते आपल्या इतकेच बुद्धिमान आहेत.
हे बघा मिसेस देवळालीकर, डॉल्फिन्स, डॉल्फिन्सची बुद्धी याबद्दल माझ्या इतकं अधिकारवाणीने कोणीच बोलू शकणार नाही. मुद्दा तो नाहीये. डॉल्फिन्स आपल्या प्रयोगशाळेतली जनावरं आहेत, नथिंग मोर. अहो त्यांच्यावर प्रयोग करताना त्यांच्यात अजिबात गुंतून चालणार नाही. उद्या उद्या समजा आपल्याला डॉल्फिन्सच्या प्रेमजीवनाचा अभ्यास करायचा आहे. अहो जोडीदारापैकी एक जण मेला की दुसऱ्यावर त्याचा काय परिणाम होतो हे जर बघायचंय आणि त्यासाठी नर किंवा मादी दोघांपैकी एकाला मारून टाकावं लागलं तर जमेल तुम्हाला?
अनुराधा नखशिखांत शहारली. काय बोलतायत डॉक्टर? मादी मेल्यावर नर कसा वेडापिसा होतो हे बघायला मादीला मारून टाकायचं? अनुराधाच्या डोळ्यासमोर तिचा नवरा आला. शेकडो मैलावर तिची वाट पाहणारा नवरा. इथे यायचं ठरल्यावर किती सैरभैर झाला होता. जाऊ नकोस असं एका अक्षरानेही म्हणाला नाही. उलट डॉक्टर भार्गवांच्या हाताखाली काम करायला मिळतंय तर जरूर जा असंच म्हणाला होता.
घरच्या आठवणीने अनुराधाचे डोळे भरून आले.
अहो, लक्ष कुठे आहे तुमचं?
अनुराधा एकटक समुद्राकडे बघत होती. लंगडा आणि छोटी आता अगदी जवळ आले होते. त्यांची चोचीसारखी तोंड पाण्याबाहेर दिसायला लागली. अनुराधाने त्यांच्या दिशेने टोपलीतले मासे टाकायला सुरुवात केली. उंच उडी मारून डॉल्फिन्स मासे झेलायला लागले. पोटभर खाणं झालं, मग त्यांच्यावरचे प्रयोग सुरू झाले. जवळ या, दूर जा, उडी मारा अशा आज्ञा आता पाळायला शिकले होते ते. अनुराधाने त्याचा पुन्हा सराव करून घेतला. आजचा धडा होता दिशा शिकायचा. एखाद्या दिशेने आवाज केला की डॉल्फिन्स त्या दिशेला जातात की नाही ते बघायचं. दिशा नीट ओळखली तर त्यांना बक्षीस म्हणून मासा द्यायचा. किती वेळा किती चुका केल्या ह्याची नोंद ठेवायची. असे सगळे प्रयोग होते. अनुराधा यांत्रिकपणे काम करत होती, पण तिच्या मनातून डॉक्टरांनी मगाशी विचारलेला प्रश्न जात नव्हता.
उद्या समजा आपल्याला डॉल्फिनच्या प्रेमजीवनाचा अभ्यास करायचा आहे. अहो, जोडीदारांपैकी एक जण मेला की दुसऱ्यावर त्याचा काय परिणाम होतोय ते बघायचंय आणि त्यासाठी नर किंवा मादी दोघांपैकी जर एकाला मारून टाकावं लागलं तर जमेल तुम्हाला?
खरंच जमेल? पण प्रयोग करताना डॉल्फिन्सना निर्जीव उपकरणं म्हणून बघायलाच हवं का? मित्र म्हणून नाही का बघता येणार? पण मग मन त्यांच्यात गुंतून पडलं तर? तर?
अनुराधाच्या मनाचा निर्णय होईना. डॉक्टरांनी कितीही सांगितलं तरी ती डॉल्फिन्सकडे प्रयोगशाळेची उपकरणं म्हणून बघू शकली नाही. त्यांच्यात दिवसेंदिवस गुंततच गेली. ती भल्या पहाटे उठायची, समुद्रावर जायची. राव बहुतेकदा नंतरच यायचा. दोघं ठरवून दिलेले प्रयोग करत. ते झाले की राव पुन्हा कॅम्पवर जायचा. अनुराधा तिथेच थांबायची. दुपारचं जेवणही तिथेच. जेवण कसलं, सँडविच आणि एखादं फळ. मग रात्रीपर्यंत थांबायची. कधी कधी रात्रीच्या जेवणालाही सुटी. अनुराधाला कॅम्पवर येऊन चार महिने झाले होते. ती आली तेव्हा ही मुलगी काय करणार असंच डॉक्टरांना वाटलं होतं. इथलं कष्टाचं जीवन तिला कसलं झेपतंय, राहील चार दिवस आणि जाईल परत, असंच त्यांना वाटलं होतं. पण अनुराधा वेगळी होती. कामात स्वतःला पूर्ण बुडवून घ्यायची तिची वृत्ती होती. कुरकुर न करण्याचा स्वभाव, यामुळे डॉक्टरांचं मत हळूहळू बदलायला लागलं. पुढे पुढे तर तिचं वागणं त्यांना विचित्र वाटायला लागलं. पण एखाद्याचा फार विचार करणं त्यांच्या स्वभावातच नव्हतं. त्यांच्या हाताखाली दहा बारा माणसं काम करत होती. डॉक्टरांच्या लेखी ही सगळी प्रयोगशाळेतली उपकरणं होती. नेमून दिलेलं काम ते नीट करतायत की नाही हे पाहिलं की झालं.
दिवस जात होते. अनुराधाचे प्रयोग चालू होते. एक दिवस ती कॅम्पवर परतली ती अक्षरशः हवेत उडतच.
राव, ए राव, बोलले माझे डॉल्फिन माझ्याशी बोलले. मला मला त्यांनी हाक मारली.
ए चल, काय थापा मारतेस?
अरे थाप नाही रे, खरंच खरंच डॉल्फिन माझ्याशी बोलले.
वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस हा.
अरे खरंच छोटीनी मला हाक मारली. म्हणजे अगदी स्पष्ट नाही, पण अनुराधाच म्हणायचं होतं तिला.
निव्वळ अशक्य आहे ते. डॉल्फिनचं बोलणं आपल्याला ऐकू येणंच शक्य नाही. हे बघ, मूर्खासारखं काहीतरी बोलू नकोस हा. माणसाला फक्त वीस हजार हर्ट्स पर्यंत फ्रिक्वेन्सी ऐकू येते आणि डॉल्फिन्सच्या आवाजाची पातळी तर त्याच्या कितीतरी वर असते. मग आपल्याला त्यांचं बोलणं कसं ऐकू येईल?
तेच तर सांगतीये मी. मी एक उपकरण बनवलंय. आपला आवाज त्यांना ऐकू जाईल आणि त्यांचा आपल्याला येईल असं.
काही काय सांगतेस? तू उपकरण बनवलंयस आणि त्यावर डॉल्फिन्सचा आवाज?
अरे नुसता आवाज नाही रे, त्यांनी मला हाकही मारली, अनुराधा अशी.
तुला तुला ना भास झाला असणार.
मुळीच नाही रे, उद्या तू माझ्याबरोबर चल, मी तुला दाखवते.
त्या रात्री अनुराधाला झोप आली नाही. रात्रभर जागून तिने आपल्या नवऱ्याला, मुलाला पत्र लिहिली. छोटी गबदूल लंगड्याशी त्यांची ओळख करून दिली. ते किती हुशार आहेत, किती भराभर शिकतात, किती लक्षात ठेवतात, सगळं लिहिलं. लिहिता लिहिता रात्र कधी संपली तेच तिला कळलं नाही. डॉक्टर भार्गव त्या दिवशी कॅम्पवर नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी आल्यावर त्यांच्या कानावर ही बातमी गेली. त्यांनी तिला बोलावून घेतलं. ती धावतच त्यांच्या खोलीत गेली. तिला वाटलं होतं डॉक्टर आपलं अभिनंदन करतील, पण त्यांच्या चेहऱ्यावर संताप दिसत होता. ती बावरली.
हे मी काय ऐकतोय मिसेस देवळालीकर?
सर.
तुम्ही तुम्ही म्हणे डॉल्फिनला बोलायला शिकवलं?
हो, म्हणजे नाही, म्हणजे ते बोलतातच सर. मी फक्त त्यांचा आवाज आपल्या कानाला ऐकू येईल असं उपकरण बनवलं. म्हणजे नवीन नाही, आपल्याकडे फ्रिक्वेन्सी कन्व्हर्टर होताच. मी फक्त तो जरा ऍडजस्ट करून त्याला माईक जोडला, म्हणजे आपली सिस्टीम.
बस, पुरे. डॉल्फिन्सची भाषा आणि त्यांचा आवाज यावर मला लेक्चर देताय मला?
अहो ते आवाज करतात, आपापसात बोलतात हे खरंय, पण माणसाचा आवाज ऐकून त्यांनी तसा आवाज काढणं शक्यच नाहीये.
पण सर, त्यांनी हाक मारलेली मी ऐकली.
तुम्हाला भास झाला असेल हो. डॉल्फिननी काहीतरी चमत्कारिक आवाज केला असेल आणि त्या फ्रिक्वेन्सी कन्व्हर्टरमुळे डिस्टॉर्ट होऊन तुम्ही तो ऐकलात आणि तुम्हाला वाटलं की त्यांनी हाक मारली.
पण सर, मी खात्री करून घेतलीये. गेले दोन महिने मी त्यांना शिकवते आहे. त्यांचा आवाज रेकॉर्ड करून मी त्यांना ऐकवते आणि मग बरोबर आवाज कसा आला पाहिजे तेही ऐकवते. बहिऱ्यांना शिकवताना सर हेच तंत्र वापरतात.
ओ, काहीतरी बरळू नका हो तुम्ही.
सर, पण मी त्यांना खरंच छोटे छोटे शब्द बोलायला शिकवले आहेत. तुम्ही स्वतः एकदा ऐकून खात्री करून घ्या.
अप, तुम्हाला कोणी सांगितले असतील नसते उद्योग करायला?
सर, पण मी तुम्ही सांगितलेले सगळे प्रयोग व्यवस्थित केलेत. फावल्या वेळात मी त्यांना शिकवते.
आणि तू हे घरी कळवतेस संशोधनाबद्दल?
हो, का बरं?
मग तेच पत्र आहे तुझ्या हातात आता?
हम्म.
सर, हे नियमात बसतं का बघा.
माझी परवानगी घेतल्याशिवाय संशोधनाला प्रसिद्धी द्यायची नाही असं मी बजावलं होतं.
पण सर, मी फक्त घरी पत्र लिहिलं.
तेच ते. अरे पत्र पोचलं की तुमचा नवरा वर्तमानपत्राकडे धाव घेईल, लगेच बातमी, अनुराधा देवळालीकरचं अपूर्व संशोधन, डॉल्फिनला बोलायला शिकवलं, भारतीय संशोधिकेचं अभूतपूर्व यश.
आणि वर्तमानपत्रांना तर काय, अशा सनसनाटी बातम्या हव्याच असतात.
फाडा, फाडून टाका ते पत्र.
बर सर, मी पत्र पोस्ट करत नाही, तसंच ठेवते. तुम्ही एकदा बघून खात्री करून घ्या. तुम्ही जर परवानगी दिली तरच मी पाठवेन.
फाडा, फाडा म्हणतोय ना ते पत्र, आत्ताच्या आत्ता.
पत्र फाडताना अनुराधाचे डोळे भरून आले. डॉक्टर भार्गव तिच्याबरोबर जाऊन तिचा प्रयोग बघून आले. परत येताना त्या अजिबात बोलले नाही. डॉल्फिन्सच्या आवाजाच्या टेप्स मात्र त्यांनी तिच्याकडून मागून घेतल्या. कॅम्पवर आल्यावर ते थेट आपल्या खोलीत गेले. कॉम्प्युटरवर बसून ईमेल पाठवण्यात गढून गेले. आठ पंधरा दिवस उलटले आणि वर्तमानपत्रात बातमी आली. डॉक्टर भार्गव यांचं अपूर्व संशोधन, डॉल्फिन्सना बोलायला शिकवलं, भारतीय संशोधकाचं अभूतपूर्व यश. डॉक्टर भार्गवांचं नाव पूर्ण जगात दुमदुमत होतं.
दिवस जात होते. अनुराधाचा अभ्यास संपला. प्रबंध सबमिट झाला तरी अनुराधाचं डॉल्फिनशी गप्पा मारणं चालूच होतं. दिवसातला बराचसा वेळ ती समुद्रावरच काढे. रात्रीसुद्धा एखाद्या डॉल्फिनला तिच्याशी बोलावंसं वाटलं तर बोलता यावं म्हणून तिने तिथे टेप रेकॉर्डर लावून ठेवला होता. वेळ मिळाला की ती त्यांचा आवाज ऐकत राही. त्या दिवशीही ती चौथऱ्यावर बसून मित्रांशी बोलत होती.
मी आता थोड्याच दिवसांनी परत जाईन.
परत? परत म्हणजे?
परत म्हणजे माझ्या घरी जाईन.
तिथून तू परत कधी येशील?
कधीच नाही.
म्हणजे तू आता पुन्हा मला भेटणार नाही?
नाही, कधीच नाही.
का?
काय काय काय?
अरे थांबा, तिकडून यायला खूप दिवस लागतात ना म्हणून.
मग मीच येऊ तुला भेटायला.
पण माझ्या घरी काही समुद्र नाही, तिथे तुम्हाला कसं येता येईल?
मग तू जाऊच नकोस.
मला जायलाच हवं. माझा नवरा आहे तिथे, मुलं आहेत.
नवरा? नवरा म्हणजे?
नवरा म्हणजे माझा नर.
तुझा नर तुझ्या घरी आहे?
अरे बाबांनो, राव काही माझा नवरा नाही.
मग राव तुझा कोण? मग राव बरोबर तू कशी असतेस?
अनुराधा राव बरोबर असते हे कोणालाच पटलं नव्हतं. आपली मादी दुसऱ्या कोणाबरोबर दिसली असती तर त्यांनी तिला खाऊनच टाकलं असतं असा त्यांचा आविर्भाव होता.
मी जरी इथून गेले तरी तुम्हाला कधीच विसरणार नाही.
आम्ही तुला कधीच विसरणार नाही.
तू आम्हाला बोलायला शिकवलंस.
मी नाही नाही, मी नाही.
मग कोणी?
डॉक्टर भार्गव, त्यांनी शिकवलं.
तुझ्या बरोबर यायचा तो? त्यांनी कुठे आम्हाला शिकवलं?
मी त्यांची असिस्टंट आहे. मी त्यांच्या हाताखाली काम करते.
म्हणून काय झालं?
आम्हा माणसांमध्ये अशीच पद्धत आहे.
म्हणजे?
प्रत्येक यशस्वी गोष्टीचं श्रेय नेहमीच त्याच्या प्रमुखाकडे जातं. ती गोष्ट प्रमुखाने केली असं मानलं जातं. त्याचं बक्षीस हे प्रमुखाला मिळतं.
ती गोष्ट त्यांनी केली नसली तरी?
हो, तरीही.
सगळे डॉल्फिन्स विचारात पडले. श्रेय ही काहीतरी वेगळीच गोष्ट दिसत होती. अजूनही माणसांची भाषा आपल्याला पुरेशी यायला लागलेली नाही तर. इतक्यात मागे जीपचा आवाज आला. डॉक्टर भार्गव आणि राव दोघंही घाईघाईत तिथे आले.
अहो, विद्यापीठानं तुमचा प्रबंध स्वीकारलाय. तुम्हाला डॉक्टरेट मिळाली.
हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. मला खूप आनंद झालाय.
डॉक्टर देवळालीकर. अहो, आता तुम्ही लवकरच इथून जाणार. पण बरं का, जाण्यापूर्वी मला थोडी मदत हवी होती तुमची.
कसली मदत सर?
<laughs> म्हणजे एक प्रयोग करायचा आहे, तुमचं थोडं सहकार्य हवंय.
कसला प्रयोग सर?
अहो, आपले डॉल्फिन्स बोलायला शिकले, पण त्यांचं बोलणं फक्त संदेशाच्या पातळीवरच आहे हो, संवादाच्या नाही. हा, जोपर्यंत ते खोटं बोलायला शिकत नाहीत ना, तोपर्यंत माणसाची भाषा त्यांनी आत्मसात केली असं म्हणताच येणार नाही.
म्हणजे मी समजले नाही सर.
<laughs> सांगतो. अहो, असं म्हणतात की भाषा हे आपल्या मनातले विचार व्यक्त करायचं साधन. पण माझ्या मते चूक आहे हो ते. भाषा म्हणजे आपल्या मनातले विचार लपवून ठेवायचं साधन. काय राव, बरोबर म्हणतोय ना मी?
हा, हो हो सर, हो सर.
<laughs> आपण आपल्या डॉल्फिन्सना खोटं बोलायला शिकवूया. तर त्यासाठी मी एक प्रयोग करणार आहे, सांगतो मी.
अगं अगं अनुराधा, सर, तिला तिला चक्कर येते. ऊन बादलं असणार बहुतेक. अनुराधा, अनुराधा.
त्यांना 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 गाडीत बसवा पटकन.
हो हो सर. अनुराधा, तू पण ना उपाशी पोटी उन्हातान्हात काम करतेस.
जीप सुरू झाली. जीप दूर जाईपर्यंत सगळे डॉल्फिन्स चोची वर कर करून जीपकडे बघत होते. कॅम्पवर आल्यावर अनुराधाला थोडंसं बरं वाटायला लागलं.
तू ना आज आरामच कर, साईटवर नको येऊस. मी बघतो कामाचं काय ते.
काम? डॉल्फिनशी मैत्री झाली आहे राव माझी. काम म्हणून नाही बघत मी त्यांच्याकडे.
<laughs>
राव उपहासाने हसला. एकटाच साईटवर गेला. दुपारपर्यंत थांबला तरी डॉल्फिन्स आलेच नाही. असं सतत चार पाच दिवस झाल्यावर आता ते येणार नाहीत असं समजून ती साईटच बंद करण्यात आली. साईट बंद करण्यापूर्वी जीपच्या ड्रायव्हरला तिने समुद्र किनाऱ्यावर लावलेल्या टेप रेकॉर्डर मधली टेप गुपचूप आणून द्यायला सांगितली. ड्रायव्हरने तेवढं काम आनंदाने केलं. अनुराधाचा जायचा दिवस आला. तिने सगळ्यांचा निरोप घेतला. जाण्यापूर्वी एकदा तरी ती समुद्र किनाऱ्यावर जाईल असं सर्वांना वाटत होतं, पण अनुराधाने त्याबाबत अजिबात उत्सुकता दाखवली नाही.
विमानात बसल्या बसल्या तिने पर्समधला टेप रेकॉर्डर काढला. त्यातली कॅसेट तिने गेल्या आठ दिवसात इतक्या वेळा ऐकली होती की तिला पाठ झाली होती. ड्रायव्हरने गपचूप आणून दिलेली ती कॅसेट होती. तिच्या मित्रांनी तिला दिलेला शेवटचा निरोप त्यात होता. अनुराधाने हेडफोन्स कानावर चढवले. तिच्या मित्रांचा आवाज तिच्या कानावर पडायला लागला.
अनुराधा, अनुराधा, आम्ही परत जातो. तू आम्हाला बोलायला शिकवलंस, पण माणसांची भाषा नाही शिकवलीस, कारण तुला ती आम्हाला शिकवायचीच नव्हती. तुझा तो भार्गव आम्हाला शिकवणार आहे. आम्ही ऐकलं त्याला बोलताना सकाळी. आम्हाला तुमची भाषा शिकायची नाही, त्यासाठी खोटं बोलायला लागतं म्हणे.
खोटं म्हणजे काय ते आम्हाला कळलं नाही तरी आम्हाला खोटं बोलायला शिकवायची तुझी इच्छा नाही एवढं आम्हाला कळलं. तुझ्या रावला आणि भार्गवला कळलं नाही तरी.
कदाचित ती येत नसल्यामुळेच ते आम्हाला कळलं. माणसांची भाषा बोलणाऱ्यांना ते कधीच कळणार नाही. जाण्यापूर्वी एकदा तुला भेटायला आम्हाला सगळ्यांना आवडलं असतं, पण आम्हाला भीती वाटते. राव आणि भार्गव आम्हाला पकडून बळजबरीनं माणसांची भाषा शिकवतील ना म्हणून. म्हणून तुला प्रत्यक्ष न भेटताच आम्ही जातो, तुला हा निरोप ठेवून. हा निरोप तुला मिळाला, आम्हाला माणसांची भाषा शिकायला लागली नाही हे तुला कळलं की तुला नक्की बरं वाटेल अनुराधा. तुझ्या मुलांना आम्हाला भेटायला आवडलं असतं, पण आता ते जमणार नाही. पण एक काम कर, शक्य झालं तर तुझ्या मुलांना माणसांची भाषा कधीही शिकवू नकोस आणि आम्हाला विसरू नकोस. आम्हीही तुला कधीही विसरणार नाही.
अनुराधाने खिडकीतून खाली पाहिलं. निळाभोर समुद्र पसरला होता. लाटा हेलावत होत्या.